नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर हे केस ओले तर असे बांधलेत आता थोडे वेळ, कारण थोडी कामं होती. आता बाप्पासाठी घेतला आहे प्रसादाचा शिरा बनवला आहे आणि आता इथे बनवला आहे हा हार. आता आरती करून घेणार आहोत. ठीक आहे, चला. या ठिकाणी असा शिरा बनवला आहे. तर आता मी फ्रीज साफ करत आहे आणि तुम्ही पाहू शकता अक्षरशः आहे ना माझ्या नखाची अशी अवस्था झालेली आहे पहा. असे म्हणजे काळे काळे झाले, तितकं त्यामध्ये घाण होती. आणि अक्षरशः आता मी सगळं घासते काचा वगैरे आणि पुसून ते लावते. तर ठीक आहे, चला. तर हे पहा, हे क्लीन केलेला भाग आहे मी हा. आणि इकडे खाली पाहू शकता तुम्ही, अक्षरशः एवढी बेकार परिस्थिती झालेली ह्या फ्रीजची. हे पहा किती घाण झालं आहे खाली, पाहू शकता तुम्ही भाजीच्या ह्यामध्ये एवढी घाण आहे की प्रचंड घाण झालेलं आहे. आणि इकडे माझं थोडं दुर्लक्ष झालं, तर आता ही काच पूर्ण घासून धुवून काढलेली आहे आणि आता ही लावते पहा मी. तर इकडे हे सुद्धा क्लीन करून घेतलं. हे इथे पण पूर्ण घाण झालेली होती. त्यानंतर हे काचेचं पहा घासून एवढं म्हणजे त्यातून काळे काळे म्हणजे नख अक्षरशः काळे झाले, एवढी घाण होती. आता ह्या काचा काढून घेणार, ह्या घासून घ्यायच्यात पहा आणि इकडचे पुसून घ्यायचे पहा. अशा पद्धतीने आता क्लिनिंग केलं आहे. हे पहा पूर्ण असा क्लीन झाला आहे. तुम्ही पहिला पाहिला असेल, आफ्टर बिफोर पहा. आता आफ्टर झालं आहे, आता हा बिफोर पहा. हे पहा अशा पद्धतीने सगळा क्लीन केला आहे. अगदी नव्यासारखा दिसायला लागला आता, खूप छान झालं. बाहेरून पण इतकी घाण होती, सगळे काळे काळे हात झाले, म्हणजे दोन बाजल्या पूर्ण सगळं हे सगळं क्लीन केलं आहे. तर एवढी घाण होता फ्रीज की प्रचंड घाण झाला होता. खरं म्हणजे करायचं म्हणून ते स्पंज नसल्यामुळं सगळं राहिले. आणि स्पंज तुम्हाला दाखवते कुठे ठेवलं मी. अरे बापरे, स्पंज कुठे ठेवलं मी, कुठेतरी होता. वाईप्स असतात ना, ज्या वाईप्स त्याने मी क्लिनिंग करते, तर असे आणले घाल आणि त्यामुळे भरपूर हे पहा यूज करायचा, वॉश करायचा आणि ठेवून द्यायचा. आता ही घरातली पण बरेचसे क्लिनिंग आहे ते करणार आहे ह्यानेच. पण आता सध्या थोडं तर जेवण केलं, दुपार झाले त्यामुळं.
तर आत्ता बनवणार आहे पालक पराठे आणि पालक घेतले आहे तिथे उकडायला. थोडासा पालक उकडून घेतला की मग तो हिरवी मिरची वगैरे घालून, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे घालून मिक्सरमधून काढून घेणार. त्यात ओवा, बेसन पीठ आणि लाल तिखट वगैरे असं काय मीठ घालून पीठ भिजवून घेणार आणि लाटणार. त्यानंतर इथे शेंगदाणे भाजत आहे. त्यानंतर शेंगदाण्याची चटणी बनवायची, दही घालायचं आणि मस्त असे पराठे तयार खायचे. या ठिकाणी झालेला आहे ठेचा आणि या ठिकाणी पालक मी ग्राइंड करून घेतला आहे. त्याबरोबर मिरची, लसूण पण ग्राइंड केलेली आहे आणि थोडी कोथिंबीर. ओवा, थोडं तीळ, मीठ, धना पावडर, लाल तिखट, थोडी हळद. ओके. त्यानंतर कणिक, तेल आणि बेसन पीठ.
थोडंसं दिसेल. ओके. ठेचा बघूया कसं झालं. अगदी छान. तर पराठे वगैरे झाले, खाल्ले आणि आता रात्रीचे वाजले आहेत 11:30. तर आता करते मी व्हिडिओ साईन. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय.